मरण आता स्वस्त झालंय. लोकांना माणसापेक्षा पैसा महत्वाचा वाटायला लागलाय. सरळ समोर एक जीव गेला, पण पैशासाठी दवाखाना आणि दवाखान्यातलं प्रशासन अडून राहिलं. एका आईनं दोन मुलाला जन्म दिला, मात्र ती आईच या जगात राहिली नाही. त्या लेकरांना पोरकं कोणी केलं? संपूर्ण महाराष्ट्र हळहळ का व्यक्त करतोय? काय आहे संपूर्ण प्रकरण? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर भाजपाचे आमदार अमित गोखले यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करणारे सुशांत भिसे आहेत. त्यांच्या पत्नी तनिषा भिसे या प्रसूती वेदनेनं व्याकुळ होत्या आणि प्रसूतीसाठी त्यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तिथं गेल्याच्या नंतर रुग्णालय प्रशासनानं दहा लाख रुपये अनामत रक्कम भरण्याची मागणी केली. तनिषा भोसले यांच्यासोबत असणाऱ्या नातेवाईकांनी आम्ही अडीच लाख रुपये सोबत आणले, आता एवढे भरतो, उर्वरित पैसे भरून टाकू नंतर असं सांगितलं. मात्र प्रशासन ऐकायला तयार नव्हतं. काही वेळानंतर पती सुशांत भिसे हे आमदार अमित गोखले यांचे स्वीय सहाय्यक असल्यानं त्यांनी मंत्रालयातून संबंधित रुग्णालयात प्रशासनाला फोन केला. तरीही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचं प्रशासन हलायला तयार नव्हतं. अशा परिस्थितीत तनिषा भिसे यांना दुसऱ्या रुग्णालयात तातडीनं हलवलं गेलं. त्यातच त्यांनी दोन जुळ्या बाळांना जन्म दिला, मात्र त्यांचा करुण अंत झाला. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनानं कदाचित थोडासा मानवीय दृष्टिकोन दाखवला असता तर आज तनिषा भिसे आपल्या जुळ्या बाळांना मातृत्व देण्यासाठी हयात राहिल्या असत्या. मात्र पैशावरती अडून बसलेलं हे दवाखाना आणि दवाखान्याचं प्रशासन एका आईचा जीव घेणं ठरलं. ही हत्याच म्हणावी लागेल. सत्ताधारी आमदारांच्या निकटवर्तीयांची जर ही अवस्था असेल तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांचं जगणं किड्या मुंग्यांपेक्षाही बदतर होत आहे, याची कल्पना न केलेलीच बरी आहे. एखाद्या हाडामासाच्या जिवंत माणसापेक्षा या प्रशासनाला पैशाच्या नोटा जर महत्वाच्या वाटत असतील तर धिक्कार आहे अशा प्रशासनाचा. Trend Marathi या प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करते.